वातावरण बदलाच्या आजच्या काळात कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी बांबू लागवड हा चांगला पर्याय आहे. येत्या काळात राज्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह इथं पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की सध्या निसर्ग चक्र बदलत असून अवकाळी गारपीट, अतिवृष्टी अशा समस्यांचा सामना करावा लागतोय. हे सर्व पर्यावरण बदलामुळे होत आहे. यावर पर्यावरणाचं संवर्धन हा एकमेव पर्याय आहे. कार्बनचं उत्सर्जन कमी झालं पाहिजे यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बांबू लागवड उपक्रम हाती घेण्यात आलाय. बांबूमध्ये पर्यावरण समतोल राखण्याची प्रचंड क्षमता आहे. एक बांबू तीनशे वीस किलो प्राणवायू निर्माण करते. कार्बनचे मोठ्या प्रमाणावर शोषण करते. इतर वृक्षांच्या तुलनेत तीस टक्के जास्त कार्बन बांबू शोषतो. बांबू लागवडीतून शेतकऱ्यांनाही फायदा होतो. त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यास मदत होते. ऊसापेक्षा बांबू लागवड जास्त फायदेशीर आहे. बांबूपासून विविध उत्पादनं तयार केली जातात, त्यामुळे स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होत आहे. शहरी भागातील प्रदूषण कमी करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानामुळे मुंबईतील प्रदूषणाचा निर्देशांक तीनशे पन्नास वरून ऐंशी ते एकशे दहा पर्यंत कमी झाला आहे. शहरी भागातील प्रदूषण रोखण्यासाठी अर्बन फॉरेस्ट तयार करण्यात येत आहे. पश्चिम आणि पूर्व या दोन्ही द्रुतगती मार्गाच्या दोन्ही बाजूला बांबू लागवडीचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील सर्व महामार्गाच्या दुतर्फा बांबू लावण्याचा निर्णयही राज्य शासनानं घेतलाय. बांबू हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबू शेतीकडे वळावं. आज बांबूची मागणी मोठी आहे, पण उत्पादन कमी आहे. बायोमास म्हणून ही बांबूचा उपयोग होतो. त्यापासून इथेनॉल निर्मिती होते. औष्णिक विद्युत प्रकल्पामध्ये इंधन म्हणून बांबूचा वापर करण्यास केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. त्यामुळे भविष्यात बांबूला मोठी मागणी असणार आहे. बांबू पिकाचा समावेश मनरेगामध्ये करण्यात आला आहे. बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टरी सात लाख रुपयांचं अनुदान दिलं जातं. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणाऱ्या या पिकाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावं असं आवाहनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. शासन शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत आहे. शेतकऱ्यांच्या या पर्यावरणाच्या तसंच पर्यावरणाच्या फायद्याच्याही अनेक योजना शासन राबवत आहे. जलयुक्त शिवारही अशीच एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून भूजल पातळी वाढण्यास मदत होत आहे. राज्याच्या विकासाचे अनेक प्रकल्प शासन राबवते आहे. समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, ट्रान्स हार्बर sea link असे प्रकल्प मार्गी लावण्यात आले आहेत. हे विकास प्रकल्प राबवताना पर्यावरणाची योग्य ती काळजी घेतल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
खरं म्हणजे आज आगळी वेगळी एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी समिट दोन हजार चोवीसचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. याचा पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला आणि देशभरातले लोक या बांबू क्षेत्रामध्ये काम करणारे आणि जगभरातले जे तज्ज्ञ आहेत तेही या परिषदेमध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि एक बांबू किती उपयोगी आहे आणि त्याच्यापासून काय काय फायदे आहेत, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणावर त्यातून सोडलं जातं, कार्बन डायऑक्साईड शोषित केला जातो आणि त्यामुळे खूप मोठ्या पर प्रमाणावर पर्यावरणाला याचा लाभ होतो. आणि बांबूपासून कितीतरी प्रकारचे जे प्रॉडक्ट आहेत, म्हणजे फर्निचर आहे, त्याचबरोबर मोठमोठ्या एअरपोर्ट, फाईव्ह स्टार हॉटेल, इतर ठिकाणी स्ट्रीट फर्निचर, सगळीकडेच याचा वापर होतो. मोठ्या प्रमाणावर वस्तू बनवल्या जातात. बांबू ज्वेलरी बनवणाऱ्या देखील एक बांबू लेडी नीरा शर्मा म्हणून त्याही आल्यात. मग त्या त्या बा बांबू ज्वेलरीमुळे या आदिवासी महिला असतील, आपल्या गरीब महिला असतील, बांधव असतील, यांना मोठ्या प्रमाणावर अर्थकारण त्यांचं बदललं आहे. आणि म्हणून या बांबूमुळे आज बांबूला आपण एम आर ई जी एसमधून आपलं सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सात लाख रुपये लागवडीसाठी देतो. आणि बांबू जे पीक आहे जे दुर्लक्षित होतं ते आज मेन स्ट्रीममध्ये येताना आपण पाहतोय. अनेक जिल्ह्यामध्ये, माझ्या गावी देखील सातारामध्ये दहा हजार हेक्टर बांबूची लागवडचं क्लस्टर करण्यासाठी लोकांनी कन्सेंट दिले. जिल्हाधिकारी तिथं काम करतायत. सोलापूरमध्ये तिथं मोठ्या, लातूरला मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. आणि जवळपास आपल्या राज्यामध्ये दहा लाख हेक्टर जमिनीवर बांबू लावण्याचा संकल्प आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. एक कॅश क्रॉप म्हणून आता शेतकरी याच्याकडे पाहू लागलेत आणि एकत्र येऊन समूह क्लस्टरच्या माध्यमातून बांबूची लागवड होईल. बांबूमुळे इथेनॉल देखील तयार होतं, त्याची निर्मिती होते आहे. आणि आसामचे काही लोक आले होते, ते आसाममध्ये बांबूची पहिली रिफायनरी त्या ठिकाणी इथेनॉलची ते बनवत आहेत. हे एक मोठं एक गेम चेंजर आहे हा प्रकल्प आहे. आणि म्हणून आज याला प्रमोट केलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आपण मुंबईमध्ये देखील अर्बन फॉरेस्ट जे आपण बनवतो बनवतोय, अर्बन फॉरेस्ट म्हणजे ऑक्सिजन पार्क, याला देखील बांबूच्या माध्यमातून आपण प्रमोट करू. बांबू म्हणजे बारा महिने हिरवेगार ज्याला पानं असतात अशा प्रकारची बांबूची जात आपण इकडे लावली, हायवेला लावली, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी लावली. तर मोठ्या प्रमाणावर जे आता प्रदूषण जे आहे आपण डीप क्लीन ड्राईव्हने कमी केलं आहे, परंतु बांबू लागवडीमुळे आणखी कमी होईल आणि मुंबई आणि महाराष्ट्र प्रदूषण मुक्त या ठिकाणी व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून देशातले सर्व सायंटिस्ट इकडे आलेले आहेत. मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी आपले आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी हे पर्यावरण पूरक अशा प्रकारचे प्रकल्प करावे असे त्यांच्या सूचना आहेत. आणि पर्यावरण कमी करण्यासाठी, पोल्युशन कमी करण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी देखील प्रधानमंत्री महोदयांनी एक महत्त्वाकांक्षी त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांची प्रेरणा आहे. आणि म्हणून हे आजचं जे समिट आहे हा फार उपयोगी आहे. याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर जे काही क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग ह्या समस्या ज्या आहेत या समस्या कमी होतील. आपण एक टास्क फोर्स नेमलेला आहे. या टास्क फोर्सच्या माध्यमातून देखील बांबू लागवडीला प्राधान्य कसं देता येईल, त्यांना प्रमोशन कसं करता येईल, त्यांचं क्लस्टर कसं करता येईल, हे सगळं या ठिकाणी आपण करू. त्यामुळे आजच्या समिटला मी शुभेच्छा.